फक्त भाषा कसली, खरचटलं, पडला, ही भाषा त्यांना लिहिता येते का? ऑन the spot जेव्हा मयताचं पूर्ण प्रेत पाहिल्यानंतर स्पॉट पंचनामा हा व्यवस्थित झाला पाहिजे, अशी आमची नातेवाईकाची मागणी आहे. आणि संबंधित जो डॉक्टर आहे त्याला पाठीशी अजिबात घालायला नाही पाहिजे तुम्ही, अशी आमची रिक्वेस्ट आहे तुम्हाला.
आता ऐका.
हा.
आता मावशी, तुम्ही होता राहता.
मावशी म्हणला का काका म्हणला?
त्यांना काहीच माहित नाही त्याच्यातलं.
मावशीला काही माहित नाही. माझं लेकरू तुम्हाला सकाळी म्हणलं, माझं लेकरू मारलंय डॉक्टरनं म्हणलं ना.
अहो, ऐका ना, आता माझं ऐका की.
बोला, बोला,
आता माझं ऐका. तुम्हाला आम्ही किती वाजता बोलवलं?
3:30ला.
ज्यावेळेस आपलं क्लिअर झाले, काय झालेलं आहे, त्यावेळेस त्याची आरोपीची नावाची, अरे रेकॉर्डिंग नका करू.
पोलिसाचं काम आहे. दवाखान्यात नेताना घरच्यांनी कमीत कमी कळवायला पाहिजे.
फोन तर पाहिजे ना.
कोणाला?
साहेब, PM
घरच्या माणसाने बायकोला फोन करा किंवा कोणाला तरी फोन करा, फोन
ते सागर साहेब.
हा, कुणाला फोन
करून बोलून घ्या.
नाही, सर, सर, साहेब, भाषा बघा ना, इकडे बघा.
अमुक दवाखान्यामध्ये
अहो सर, जनावर जर पाहिलं, जर त्याला दिसलं तर इतका मार येतो तो कमीत कमी माणूस हे करतात.
तुम्ही एक रिस्ता घेता घसटलं.
त्याचे सगळे फोटो काढलेले आहेत आपण आणि डॉक्टर आहेत ना, ऐका की, डॉक्टर आहेत ना, डॉक्टर आहेत ते पोस्टमार्टम
आणि म्हणून खर्चटलं म्हणून इथं नेलं का?
इन्व्हिटेशन बदला सर तुम्ही.
ऐका की.
तपास जे हा
डॉक्टर आहेत ते पोस्टमार्टम नोट्स मध्ये सगळं क्लिअर कट लिहित असतात.
येते तो. तुमची प्राथमिक जी तपासणी आहे ती योग्य दिशेने चालू द्या ना. जर चुकी पहिल्या स्टेपला, हा? पहिल्या स्टेपला तुम्ही काय केलं?